आधी शिवसेना, मग राष्ट्रवादी आणि आता काँग्रेसला ग्रहण लागलंय ते पक्षफुटीचं. लोकसभा आणि राज्यसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला मोठं भगदाड पडलं. मोठे आणि कट्टर मानले जाणारे काँग्रेसचे नेते महायुती पक्षांची वाट धरू लागले. काही दिवसांपूर्वीच मिलिंद देवरा यांनी शिंदे गट, नंतर बाबा सिद्दीकी यांनी अजित पवार गटात प्रवेश केला आणि आता काँग्रेसचे कट्टर नेता आणि माजी मुख्यमंत्री Ashok Chavan यांनी आपल्या आमदारकीचा आणि काँग्रेस पक्षाच्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला आणि अनेकांच्या भुवया उंचावल्या. अशोक चव्हाणांनी पक्ष सोडताना आपण कोणालाही दोष देत नाही, वेगळा पर्याय हवा होता म्हणून राजीनामा दिल्याचं चव्हाणांनी स्पष्ट केलं. पण चव्हाणांच्या या राजीनाम्यामागे कुठेतरी आदर्श घोटाळा असल्याची कुरकुर सुरू आहे. तोच आदर्श घोटाळा ज्यामुळे त्यावेळी मुख्यमंत्री असलेल्या अशोक चव्हाणांना पक्षाचा आणि मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला होता. तो आदर्श घोटाळा नेमका काय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय DC Marathi. केंद्रातील मोदी सरकारने काही दिवसापूर्वीच लोकसभेत दोन हजार चौदा पूर्वीच्या अर्थव्यवस्थेसंदर्भातील एक श्वेतपत्रिका काढली आणि यामध्ये युपीए सरकारच्या दहा वर्षाच्या कार्यकाळातील कार्यकाळावर भाष्य करण्यात आलं होतं आणि पत्रिकेत आदर्श घोटाळ्याचा उल्लेख देखील करण्यात आला होता. श्वेतपत्रिकेत घोटाळ्याचा उल्लेख असल्याने Ashok Chavan यांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली का असा प्रश्न सध्या राजकीय वर्तुळात विचारला जातोय. पत्रिकेत म्हटलं आहे, केंद्र सरकारने काढलेल्या श्वेतपत्रिकेत युपीए सरकारच्या काळात झालेल्या अनेक घोटाळ्याचा उल्लेख आहे. त्यामध्ये काँग्रेसला घरघर लावणाऱ्या आदर्श हाऊसिंग सोसायटी घोटाळ्याचा देखील उल्लेख करण्यात आला आहे. या प्रकरणात अनेक अनियमितता झाल्याचं देखील सांगण्यात आलं होतं. रक्षाभूमी परियोजना अपार्टमेंट प्रकरणात झालेल्या अनियमिततेशी संबंधित हे प्रकरण आहे. हे प्रकरण कोर्टामध्ये असल्याचं श्वेतपत्रिकेमध्ये सांगण्यात आलं होतं. पण हा आदर्श घोटाळा नेमका काय होता? आदर्श हाऊसिंग घोटाळ्यात महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री Ashok Chavan यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्या प्रकरणाबद्दल सांगायचं झालं तर मुंबईतील कुलाबा येथे महाराष्ट्र शासनाने आदर्श गृहनिर्माण संस्था स्थापन केलं होतं. एकूण एकतीस मजले असणारी ही इमारत युद्धामध्ये शहीद झालेल्या सैनिकांच्या विधवा, भारतीय संरक्षण मंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांसाठी बांधण्यात आली होती. मात्र सोसायटीच्या स्थापनेनंतर सगळे नियम मोडून या सोसायटीचे फ्लॅट अधिकारी, राजकारणी आणि लष्करी अधिकाऱ्यांना अत्यंत कमी किमतीमध्ये विकण्यात आले होते. एवढेच नाही तर त्याच इमारतीतील तीन फ्लॅट Ashok Chavan यांचे निकटवर्तीय त्यांच्या नावावर होते. त्यातला एक फ्लॅट स्वतः चव्हाण यांच्या पत्नीच्या नावावरती होता. आरटीआयच्या माध्यमातून ही सगळी माहिती समोर आली आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. दोन हजार दहा मध्ये हा आदर्श हाऊसिंग घोटाळा उघडकीस आला होता. याच आदर्श घोटाळ्यावरून भाजपने Ashok Chavan यांच्यावर सडकून टीका केली होती. मात्र आज याच Ashok Chavan यांचा भाजपमध्ये प्रवेश झालाय. त्यामुळे आता आदर्श घोटाळ्याचं पुढे काय होणार हे पाहणे देखील तितकंच महत्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रकरणाविषयी तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच अपडेटसाठी DC Marathi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.